शेतकऱ्यांना सर्व सवलत लागू. प्रत्येकी 10,000 रुपयाची तातडीची मदत, थेट लाभ. एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. मे, जून, जुलै ते सप्टेंबर या कालावधीत राज्यातील 33 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे. अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत 2250 कोटी रुपयाची मदत करण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यातील शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना, दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या सर्व सवलत लागू केल्या जाणार आहेत. कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा 6 कोटी 17 लाख 50 हजार रुपये हा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधी देण्याचा निर्णय घेतला असल्याचं मंत्रालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि खालच्या कमेंटच्या साईडला एक हाईपचा ऑप्शन आलेला आहे, त्या ठिकाणी हाईप करून घ्या, जेणेकरून महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. आता 2 नंबरची जी अपडेट आहे, पंचनामे 5 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करणार. या ठिकाणी जिल्हाधिकारी धाराशिव येथील नुकसानीची पंचनामे युद्धपातळीवर सुरू असून ते 5 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. पुराच्या पाण्याने बाधित झालेल्या 3149 कुटुंबांना प्रत्येकी 10,000 रुपयाची तातडीची मदत त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. नुकसानीची अचूक माहिती मिळवण्यासाठी तुळजापूर येथील टाटा सामाजिक विज्ञान संस्थेकडून म्हणजे TISS सर्वेक्षण केले जात असून त्याचा अहवाल मिळाल्यानंतर नुकसानीचा नेमका आकडा स्पष्ट होईल. तसेच जुलै 2000 ऑगस्ट 2025मधील पीक नुकसानापोटी शासनाकडून प्राप्त झालेल्या 189 कोटी रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. तर राज्यातील बहुतांश भागात 29 सप्टेंबरपासून हवामान स्थिर आहे. मात्र 2 ते 7 ऑक्टोबर दरम्यान विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, जो प्रामुख्याने मेघगर्जनेसह राहील आणि दुपारनंतर पडेल. वादळी पावसाची सर्वात अधिक शक्यता विदर्भात राहील. काढणी केलेली पिके पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावे, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. राज्यात 7 ऑक्टोबरपासून हवामान स्थिर होण्यास सुरुवात होईल आणि सुमारे 8 ऑक्टोबरपासून मान्सून राज्यातून निरोप घेईल. त्यानंतर पुढच्या काही दिवसातच संपूर्ण राज्यातून मान्सून निरोप घेईल, अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे.